नमस्कार प्रेक्षक हो, महाराष्ट्राच्या पाऊलखुणा या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहोत पेण या तालुक्यामध्येच. पेण या तालुक्यात बेलवडे गावाजवळ गुंगीची वाडी हा एक आदिवासी परिसर आहे आणि त्या परिसरामध्ये एका ठिकाणी आपण भेट देणार आहोत. आज ज्या ठिकाणी आपण भेट देणार आहोत ते ठिकाण म्हणजे श्रद्धा, विश्वास आणि भक्ती याचा त्रिवेणी संगम आहे. आजचं हे ठिकाण म्हणजे सामान्य असणारा एखादा माणूस जेव्हा भगवंत चिंतन करतो तेव्हा त्याची असामान्यत्व तो स- सिद्ध करत असतो आणि ह्याचं प्रतीक असणारं ठिकाण म्हणजे आजचं हे ठिकाण आहे. आजच्या या ठिकाणामध्ये आपल्याला काही गुणवैशिष्ट्य दिसणार आहे, ती म्हणजे अशी की भगवन नामाचं चिंतन करत असताना जात, कुळ, गोत्र, वर्ण याच्या पलीकडे जाऊन आपण सातत्याने जर रामनामाचा जप केला तर आपला उद्धार हा आपण स्वयं होतो आणि प्रभू श्रीराम आपल्या घरी भेटी येतात. आणि ते ठिकाण आहे म्हणजे माता शबरी यांचं मंदिर. भारतातील दुसरं आणि महाराष्ट्रातील पहिलं असणारं बेलवडे या गावामध्ये गुंगीची वाडी म्हणजे आता त्याचं नामकरण झालं आहे शबरीची वाडी या गावामध्ये असणारं शबरी माता मंदिर आणि तिथे आपण भेट देणार आहोत. चला माझ्यासोबत आपण ही माहिती जाणून घेऊयात आणि ह्या विभागाला भेट देऊयात. प्रेक्षक हो, बेलवडे या गावात आपण आलेलो आहोत आणि त्या गावाजवळ असणारे हे गुंगीची वाडी हा जो परिसर आहे त्या परिसराला आपण भेट देणार आहोत. पण तत्पूर्वी बेलवडे गावाची आपण थोडी माहिती घेऊयात. पेण या तालुक्यामध्ये बेलवडे गाव हे अतिशय सुप्रसिद्ध आहे. आध्यात्मिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक वारसा या बेलवडे गावाला लाभलेला आहे. पुणे या शहराला महाराष्ट्रातली सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखतात, त्याप्रमाणे पेण तालुक्यातील बेलवडे गाव हे एक सांस्कृतिक नगर किंवा सांस्कृतिक गाव म्हणून ओळखलं जातं. खरं तर ह्या गावाशी आणि माझे संबंध फार जुने आहेत, कारण ह्या गावात माझा जन्म झालेला आहे, माझ्या मामाचं गाव हे आहे आणि त्यामुळे हे लहानपणापासून या गावात येणं जाणं होतं, वाढणं होतं, बागडणं होतं आणि त्यामुळे ह्या गावाचे संस्कार असेल, मामाच्या घराचे संस्कार असेल, माझ्या मामांचे संस्कार असतील, हे माझ्यावर कळत नकळत झालेले आहेत आणि त्याचाच वारसा पुढे घेऊन जाण्याचा माझा नक्कीच विचार आहे. आणि आज तोच आध्यात्मिक वारसा या गावाच्या नजीक असणाऱ्या गुंगीची वाडी परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय आणि तो म्हणजे माता शबरी यांचं मंदिर. त्या मंदिराला आपण भेट देणार आहोत आणि जाणून घेणार आहोत या परिसराचं महत्त्व. चला माझ्यासोबत. प्रेक्षक हो, आज मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण आलेलो आहोत माता शबरी यांच्या मंदिरामध्ये. माता शबरी या आदिवासी समाजाचं प्रतिनिधित्व करतात. आदिवासी म्हणजे काय? आद्य वास्तव्य असणारे रहिवासी. आद्य वास्तव्य कुठे? ते निसर्गात, पर्यावरणात. आणि त्यामुळे आदिवासी समाज हा सदैव पर्यावरणाशी, निसर्गाशी सुसंगत असं जीवन जगत असतो.
निसर्गाचे जे विविध घटक आहेत, मग त्यामध्ये झाडं असतील, फळं, फुलं, कंदमुळं, निवारा, या सगळ्या गोष्टींसाठी आदिवासी समाज हा निसर्गावर अवलंबून असतो. आणि पर्यावरणाशी जीवन जगत असताना पर्यावरणाचा समतोल कसा राखला जाईल, पर्यावरणाची काळजी कशा पद्धतीने घ्यावी यासाठी सदैव तो प्रयत्नशील असतो. खऱ्या अर्थाने आदिवासी समाजाचं महत्त्व किती सांगावं. सध्या आदिवासी समाज इतका प्रगती करत आहे की भारत सरकारने बिरसा मुंडा ह्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये सहभागी असणाऱ्या एका सेवकाचा गौरव करण्यासाठी म्हणून जनजाती गौरव दिवस साजरा केलेला आहे. आणि अतिशय सांगायच्या आनंदाची गोष्ट म्हणजे अशी की सध्या भारताच्या पहिल्या आदिवासी राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू मुर्मू आणि अशा गौरवांकित असणाऱ्या आदिवासी समाजामध्ये असणारं हे मंदिर आणि त्या मंदिराला आता आपण भेट देणार आहोत. प्रेक्षक हो, आता आपण माता शबरी मंदिराच्या परिसरामध्ये आलेलो आहोत. माता शबरी मंदिराची स्थापना ही दोन हजार दहा साली आदिवासी समाजाच्या पुढाकाराने आणि येथे असणाऱ्या ग्रामस्थांच्या सहकार्याने झाली. रामायणामध्ये माता शबरी यांचा उल्लेख हा गौरवांकित असा केलेला आहे. मातंग ऋषी यांनी माता शबरी यांना रामनामाची दीक्षा दिली आणि ह्या दीक्षेने त्यांना सांगितलं की तुम्ही प्रभू रामांचं स्मरण हे सातत्याने करत राहा. एक दिवस असा येईल की प्रभू श्रीराम हे तुमच्या घरी दर्शन देण्यासाठी येतील. शबरी मातेनं वाटलं प्रभू श्रीराम माझ्या घरी दर्शनासाठी येतील आणि मग त्यांनी काय केलं तर करावी पूजा मनेची उत्तम, लौकिकाचे कामं काय असे, म्हणजे त्यांनी मनापासून प्रभू श्रीरामांची भक्ती सुरू केली. त्यांच्याकडे काही धनधान्य ऐश्वर असं काही नव्हतं, त्यांच्याकडे होता केवळ प्रेमाचा भक्तिभाव, देव भक्तीचा भुकेला. आणि त्या भक्तिभावाने त्यांनी त्यांची अंगणं सारवली, त्यांनी अंगणामध्ये फुलांचे सडे सारवले, त्यांच्याकडे जे काही तुरळक प्रमाणामध्ये जे काही सा साहित्य सु उपलब्ध होतं त्याचा नैवेद्य त्या दर दिवशी करत होत्या. त्यांना वाटत होतं की आज माझे प्रभू श्रीराम येतील, उद्या येतील, असं करता करता दिवसानुदिवसे नि जात राहिले. आणि एक दिवस असा आला की शबरी मातेंना प्रभू श्रीरामांचं दर्शन झालं आणि प्रभू श्रीराम शबरी मातेच्या घरात अवतरले.
प्रेक्षक हो, आता आपण माता शबरी मंदिरामध्ये माता शबरी यांचं आपण दर्शन घेतलेलं आहे. ते हे श्रीहरीचे नाम सर्व पातकाकरी भस्म, अधिकारी उत्तम वा अधम, चारी वर्ण नरनारी. माता शबरी यांनी अखंड रामनामाचा जप करत राहिले, ते नामस्मरण करत राहिले आणि म्हणून माणूस या पदाला जन्माला आलेला जीव हा शिवपदाला म्हणजे देवपदाला पोहोचला, असं एक उदाहरण आपण माता शबरी यांच्या चरित्राकडे बघून पाहू शकतो. माता शबरी यांनी नवविधा भक्ती केल्या. श्रवण भक्ती असेल, कीर्तन भक्ती असेल, स्मरण भक्ती असेल, पादसेवन भक्ती, अर्चन भक्ती, वंदन भक्ती, दास्य भक्ती, सख्य भक्ती आणि आत्मनिवेदन भक्ती अशा नवविधा भक्तींचं माहेरघर आपण माता शबरी यांच्याकडे पाहू शकतो. आणि म्हणून यांचं स्मरण करण्यासाठी म्हणून माता शबरी यांचा जयंती उत्सव हा कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी येथे मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो. आत्ताचं हे तेरावं वर्ष होतं. असे अनेक वर्ष हा उत्सव साजरा केला जाईल. इथे देखील हरिजागर होईल, इथे देखील नामसंकीर्तन होईल आणि नामजपाचं, रामनामाचं महत्त्व ह्या समाज माध्यमाला कळवलं जाईल. अशा पद्धतीने हे मंदिराचं वैशिष्ट्य इथे पाहायला मिळतं. खरं तर खूप छान आणि खूप भावूक वाटतं या वाटतं ह्या मंदिरामध्ये येऊन आणि अतिशय एक आध्यात्मिक प्रेरणा मनामध्ये रुजलेली आहे. अशाच असाच हा एपिसोड आपल्याला कसा वाटला आहे आपण अवश्य कळवा, कॉमेंट करा आणि आवडल्यास शेअर करा. तोपर्यंत लोभ असावा.